Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही जातोय तिघेही आमच्या फेवरेट ठिकाणी, जिथे जाऊन मन एकदम प्रसन्न होतं आणि काहीही टेन्शन असलं ना ते दूर होतं. सो तुम्हालाही दाखवते आज आम्ही कुठे जातोय ते. आता आम्ही पोचलो आहे आणि इथे आतमध्ये रिक्षा नाही आहेत, त्यामुळे चालत जावं लागतं आहे. आणि पुढे तुम्हाला बोर्ड बघून समजेलच की आम्ही कुठे आलो इथे. आणि प्रत्येक महिन्याला आम्ही इथे यायचो, म्हणजे समर्थ झाल्यापासून पण प्रत्येक महिन्याला दोन तीन फेऱ्या तर आमच्या असायच्याच असायच्या. फक्त त्यावेळी यूट्यूब नव्हतं आणि आता यूट्यूब आहे म्हणून तुम्हाला दिसतंय आम्ही कुठे आलो इथे. आम्ही आलो आहे स्वामींच्या मठात आणि तुम्ही दर्शन करून घ्या स्वामींचं. आम्ही ज्यावेळी पहिले यायचो ना ह्या मठात, त्यावेळी ह्या मठाचं काम चालू होतं आणि आता हे काम पूर्ण झालं ऑलमोस्ट. आणि एवढा सुंदर बांधला आहे ना मठ आणि हा पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात आहे. आता आम्ही आलो आहे स्वामींच्या दर्शनासाठी आणि स्वामींना बघितलं ना की जी फिलिंग येते ना ती शब्दात मांडूच नाही शकत. आणि इथे आल्यावर आमचे सगळे प्रॉब्लेम्स ना ॲटोमॅटिक सॉल्व्ह होतात. प्रत्येक वेळी अशी अनुभूती आली आहे मला. आमचं स्वामी दर्शन खूप छान प्रकारे झालं आणि इथे येऊन जी पॉझिटिव्ह एनर्जी येते ना ती मी कुठेच अनुभवली नाही आहे. आणि हा मठ जो आहे ना तो एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे. साईडला एकदम हिरवळच आहे आणि डोंगरच डोंगर आहेत आणि त्याच्यामध्ये हा मठ आहे. सो इथे ना खूप भारी वाटतं. म्हणजे दाखवलं असतं मी तुम्हाला मठ, पण इथे व्हिडिओ वगैरे जास्त अलाउड नाही आहे, त्यामुळे थोडेसे क्लिप्स ॲड केले इथले. बरेच दिवस मी म्हणत होती की मठात जाऊ जाऊ, पण काही ना काही प्रॉब्लेम येत होते. शेवटी स्वामींनी बोलवल्याशिवाय तुम्ही येऊच शकत नाही. आणि आज म्हटलं जायचं, नक्की जायचं. आणि इथे आल्यावर ना एकदम कोकणातली फिलिंग येते. तशीच घरं आहेत तिथे आणि तसे डोंगर झाडी सगळं आहे आणि पक्ष्यांचा तोच आवाज, तोच गारवा आणि स्वामी स्वामीमध्ये स्वामी आहेत बसलेले. सो इथे आल्यावर जी फिलिंग येते ना शब्दातच सा मांडूच नाही शकत तुम्ही शब्दात. आणि स्वामींसोबत एक माझी स्टोरी आहे, म्हणजे समर्थ या नावाची पण एक स्टोरी आहे तिची, म्हणजे तिची जन्माची पण एक स्टोरी आहे, म्हणून तिचं नाव समर्थ आहे. नक्कीच कधीतरी मी तुमच्याशी शेअर करेन ते. स्वामींचं दर्शन करून निघाल्यावर आधार सेंटरला आलो, कारण समर्थाचं अजून आम्ही आधार कार्ड नाही काढलं आहे. त्याचं डॉक्युमेंट काय काय लागतील तेच विचारण्यासाठी समर्थाचे पप्पा गेलेले. आणि आता आम्ही पुढे कालीमातेच्या दर्शनासाठी जातो आहे, कारण स्वामींच्या दर्शनासाठी ज्या ज्यावेळी आम्ही येतो ना त्या त्यावेळी या मंदिरात गेल्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही. आणि इथे खूप असं मोठं मंदिर आहे, भव्य दिव्य आहे. आणि कालीमाताची जी मूर्ती आहे ना ती बघून अंगावर काटा उभा राहतो. असं वाटतं की प्रत्यक्षात कालीमाताच आपल्यासमोर उभी आहे. आणि इथे पण खूप प्रसन्न वाटलं. प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी आलो आहे ना स्वामींच्या दर्शनासाठी त्या त्यावेळी आम्ही इथे येतोच येतो. आणि म्हणतात की इथे इच्छापूर्ती होते, म्हणजे तुम्ही जी इच्छा मागाल ती पूर्ण होते. सो माझी एवढीच इच्छा आहे की असे पाय खेचणाऱ्या लोकांपासून लांब ठेव, बाकी काही कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. कष्ट शिल केल्याशिवाय कोणतं फळ भेटतच नाही. सो कष्टाला मी नाही घाबरत, पण अशा लोकांपासून जी मागणं हसतात, मागणं बोलतात, त्यापासून लांब ठेव.
आता आम्ही आलो आहे घरी आणि समर्था बघा माझी, ती प्रसादी दिली आहे ना स्वामींच्या मठात, ती खायला तिला भरपूर आवडते. ती तिथे ती ओपन करत होती. आणि आज आमची बबडी भरपूर जास्त दमली आहे, कारण तिला उन्हातून चालत आणलं. कारण जाताना तर रिक्षा भेटते, पण येताना बिलकुल रिक्षा नाही भेटत. त्यामुळे ती उन्हात भरपूर जास्त दमली आणि बाहेर ऊन पण जास्त होतं. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.